झोपल्यानंतर मेंदूला विश्रांती मिळते. याशिवाय झोपेच्या वेळेला मेंदू नवीन पेशी तयार करतो. मात्र जर तुम्ही सात तासांपेक्षा कमी झोपलात तर नवीन पेशी तयार होत नाहीत. सोबतच झोपेच्या कमतरतेमुळे डिमेन्शिया, अल्झायमर अशा आजारांचा धोकाही वाढतो. जर तुम्हाला तुमच्या मेंदूचं संरक्षण करायचं असेल तर एकच उपाय आहे, रोज रात्री किमान सात तासांची झोप घेणं. आठ तास झोपलात तर आणखीन उत्तम. अमेरिकेच्या न्यूरोलॉजी आणि वेलनेस सेंटरच्या मते आपल्या मेंदूचं सर्वात जास्त नुकसान हे अपुऱ्या झोपेमुळे होतं. प्रौढांसाठी पुरेशी झोप म्हणजे दिवसातल्या चोवीस तासांपैकी सात ते आठ तासांची. रात्री सलग झोप घेणं चांगलं असतं असंही तज्ज्ञ सांगतात. जास्त स्क्रीन टाईमचा मेंदूच्या आकारावर आणि विकासावर मोठा परिणाम होतो हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. मोबाईल फोनच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डच्या दीर्घकाळ संपर्कात राहिल्यामुळे डोकेदुखी, गोंधळ आणि ब्रेन ट्यूमर सारखे विकार होऊ शकतात. या कारणामुळेच मुलांचा स्क्रीन टाईम कमी केला पाहिजे. तसंच फोन रात्री झोपताना उशाशी किंवा शरीराच्या अगदी जवळ ठेवून झोपू नका. तुम्हाला यातल्या कोणकोणत्या सवयी आहेत मला सांगायचं असेल तर खाली कमेंट्समध्ये लिहा. नसेल सांगायचं तर तुम्हीच विचार करून पहा आणि यातल्या कुठल्या सवयी तुम्ही बदलणार हे सुद्धा आम्हाला सांगा. आणि हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा, ती सवय चांगली आहे.